जेवण टेस्टी बनवणे असो वा वस्तू खराब होण्यापासून रोखणे, खूप उपयुक्त आहेत या किचन टिप्स. 1. गरम पाण्यात हळद टाकून गुळण्या कराव्यात, घशासाठी फायदेशीर असते. 2. पचनासाठी जेवणात हिंग, सुंठ, जिरे यांचा वापर करावा. 3. फळे नेहमी रिकाम्या पोटी खावीत. जेवणानंतर खाल्लेले फळ पचन होत नाही. 4. दह्यामध्ये ओला नारळाचा तुकडा टाकल्यास दही आंबट होत नाही. 5. डोळ्याखाली काळी वर्तुळे कमी करण्यासाठी झोपण्यापूर्वी बदाम तेल लावा. 6. कोमट खोबरेल तेलाने टाळूवर मसाज केल्याने कोंडा कमी होतो. 7. नाश्त्यासाठी पोषणयुक्त पदार्थ जसे की पोहे, उपमा किंवा पराठे खावेत, ऊर्जा टिकून राहते. 8. डाळ शिजवताना हळदीसोबत चमचाभर तेल टाकल्यास वरण चवदार होते. 9. हृदय निरोगी ठेवायचे असेल तर मिठाचे सेवन कमी करावे. 10. नारळ पाणी पिल्याने मेंदूची कमजोरी दूर होते. 11. आयुर्वेदानुसार गरम पदार्थ सोबत काजू खाऊ नका, त्यामुळे बीपीची समस्या उद्भवू शकते. 12. कच्च्या पनीरमध्ये लोहयुक्त आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. 13. लाल भोपळा, कलिंगड आणि खरबूज यांसारख्या भाज्यांच्या बिया उन्हात वाळवून त्या सोलून ठेवा. या बियांचा वापर पदार्थांच्या गार्निशसाठी करता येतो. 14. लोखंडी चाकू, कढई, तवा किंवा कोणत्याही भांड्यात गंज असेल तर फक्त कांदा कापून गंजलेल्या जागेवर चोळा, गंज निघून जाईल. 15. अनेकदा घरात सलाद कापलेला ठेवला जातो. हे चिरलेले सलाद फेकण्याऐवजी मिक्सरमध्ये थोडे जाडसर बारीक करून पिठात मिसळावे, चविष्ट पराठे तयार होतील. 16. बेसनचे लाडू आवडतात, पण खाल्ल्यानंतर पोट जड होते. त्यामुळे लाडू बनवण्यासाठी बेसन भाजण्यापूर्वी तुपात 1 चमचा हळद भाजून घ्या, नंतर बेसन घालून भाजून घ्या. असे केल्याने बेसनाचे लाडू खाल्ल्याने गॅस होणार नाही. 17. अनेक वेळा स्टीलची भांडी एकात घुसून मग चिकटतात. ही भांडी वेगळी करण्यासाठी फक्त कडांवर तेल घाला. असे केल्याने थोड्याच वेळात भांडी एकमेकांपासून वेगळी होतील. 18. जर तुम्ही ब्रेकफास्टमध्ये उपमा बनवत असाल तर पुढच्या वेळी रव्यामध्ये पाण्यासोबत थोडे दही घाला. असे केल्याने उपम्याची चव चांगली तर येईलच, पण उपमा एकदम मोकळा आणि मऊ होईल. 19. कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाका, चव आणखी छान होईल. 20.
भात शिजवताना त्या पाण्यात 1 चमचा तूप किंवा लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका. यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल. 21. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव देईल. 22. पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना जास्त तेल शोषून घेणार नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.